नमस्कार. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपने नवीन कार्यकारिणी स्थापन केली आहे. भाजपानं आपल्या राज्याचं प्रदेशाध्यक्षपद डोंबिवलीचे आमदार तथा माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांच्या खांद्यावर ही जबाबदारी सोपवली आहे. संघ परिवाराच्या मुशीत घडलेला आणि रिक्षा संघटनेच्या माध्यमातून प्रथम नगरसेवक झालेला कार्यकर्ता आता भाजपाचा प्रदेशाध्यक्ष बनलाय. रविंद्र चव्हाण म्हणजे एक दिलखुलास आणि मनमोकळं व्यक्तिमत्व. छोट छोट्या कार्यकर्त्यांमध्ये सतत मिसळणारा माणूस. भारतीय जनता पार्टीचा तळागाळातला कार्यकर्ता असल्यापासून सगळेजण त्यांना ओळखतात. खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांचा पक्ष म्हणून ओळखल्या गेलेल्या भाजपानं त्यांना अचूक हेरलं. त्यांची दूरदृष्टी, त्यांची काम करण्याची कुवत, क्षमता, प्रत्येक कामाची नियोजनबद्ध आखणी आणि मांडणी ही त्यांच्या कामाची वैशिष्ट्य. भाजपाच्या नेतृत्वानं अचूक त्यांचे हे गुण लक्षात घेतले आणि प्रथम त्यांना मंत्रिपद दिलं गेलं. मंत्रिपदी असताना त्यांनी आपल्या कर्तृत्वाची चुणूक दाखवली. त्यांच्याकडे कोकणातील काही जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आलं. मग त्यांनी विकास कामाचा धडाकाच लावला. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे असताना त्यांना सार्वजनिक बांधकाम मंत्रिपद मिळालं आणि त्यांच्या कारकिर्दीत कोकणचा जो विकास झाला तो खरोखर कौतुकास्पद ठरला. आशिया खंडातील सर्वात मोठ्या वाढवण बंदराचं भूमिपूजन याच काळात झालं. थोडक्यात काय, विकासाचा ध्यास घेतलेल्या रवींद्र चव्हाणांना मोठी संधी मिळाली आहे. संपूर्ण जगात सर्वात मोठा राजकीय पक्ष असणाऱ्या भाजपाच्या महाराष्ट्राचं प्रदेशाध्यक्षपद त्यांच्याकडे चालून आलंय. भाजपाच्या कार्यकर्त्यांना यशस्वी मार्गदर्शन करून भाजपाला खेडोपाडी पोहोचवणं त्यांना शक्य होणार आहे. पक्षवाढीसाठी जे जे शक्य आहे त्यासाठी कार्यकर्त्यांना अभ्यासपूर्ण मार्गदर्शन करून पक्षाला उच्च ठिकाणी नेणार आहेत. मुंबईसारख्या शहरांपासून दूरवर आदिवासी पाड्यापर्यंत पोहोचण्यासाठी कार्यकर्ते घडवून महाराष्ट्रात एक इतिहास रचणार आहेत, याची अर्थात सर्वांना खात्री असेल. रवींद्र चव्हाण यांच्या पुढील वाटचालीला खूप साऱ्या शुभेच्छा. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.